नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Jantarajyanews चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनांची कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडून पाहणी.
राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वात प्रथमच परळी येथे आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय कृषी महोत्सवांतर्गत भरवण्यात आलेल्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनास कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी उद्घाटन समारंभ संपल्यानंतर भेट देऊन पाहणी केली. कृषी क्षेत्रात लागलेले नवनवीन शोध, नवनवीन तंत्रज्ञान, नवीन आधुनिक अवजारे यासह विविध शेती उत्पादने आदींची शेकडो दालने उभारण्यात आली असून नॅनोखतांची ड्रोनद्वारे फवारणी करण्याची प्रात्यक्षिके सुद्धा दाखवण्यात येत आहेत. या स्टॉल्सला भेटी देण्यामध्ये कृषीमंत्री धनंजय मुंडे हे तब्बल 3.5 तास रमले होते. जवळपास 7:30 ते 11 वाजेपर्यंत यावेळेत त्यांनी 335 स्टॉल्सना भेटी देऊन पाहणी केली. त्यांच्याकडील उत्पादनांची आणि तंत्रज्ञानाची माहिती घेतली. चारही कृषी विद्यापीठाचे स्टॉल्स या ठिकाणी उभारले असून येथील उपक्रमांचीही मुंडेंनी माहिती घेतली. या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून लावण्यात आलेल्या स्टॉल्समध्ये आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने शेती करण्यासाठी आणि शेतीमध्ये अधिक समृद्धी आणण्यासाठी अत्यंत उपयुक्त आणि मार्गदर्शक बाबी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध असून राज्यभरातील शेतकरी बांधवांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि लाभ घ्यावा असे आवाहन धनंजय मुंडे यांनी केले. यावेळी विभागीय कृषी सहसंचालक मुळे आत्माचे जिल्हा प्रकल्प संचालक सुभाष साळवे यांच्यासह अधिकाऱ्यांनी मुंडे यांना माहिती दिली. याप्रसंगी पदाधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांना ड्रोनद्वारे फवारणीची प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. त्यालाही शेतकरी बांधवांचा मोठा प्रतिसाद लाभला. हा उपक्रम पुढील चारही दिवस अविरत सुरू राहणार आहे. काल सकाळपासूनच कार्यक्रमाची लगबग होती. सायंकाळी उशिरापर्यंत जेवणालाही वेळ मिळाला नाही. त्यामुळे सायंकाळी स्टॉल पाहत असतानाच धनंजय मुंडे यांनी स्टॉलवर असलेले विविध मिलेटपासून तयार केलेले खाद्यपदार्थ, फळे यांचा शेतकऱ्यांच्या सोबत आस्वाद घेतला.
शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे कंपन्यांनी त्वरित द्यावेत, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद.
प्रधानमंत्री पीक विमा योजना 2023 अंतर्गत वैयक्तिक कर्ज भरलेल्या शेतकऱ्यांची संख्या 1,13,563 इतकी असून या अंतर्गत पीक विम्यासाठी पात्र होणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीने नुकसान भरपाईची रक्कम त्वरित अदा करावी असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित प्रधानमंत्री पीक विमा योजना जिल्हास्तरीय आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद बोलत होते. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, कृषी उपसंचालक राजकुमार मोरे, कृषी विभागाचे तंत्र अधिकारी राहुल गायकवाड, ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचे प्रतिनिधी तसेच पूर्वीचे भारतीय कृषी विमा कंपनीचे प्रतिनिधी बाळासाहेब गोपाळ आणि अन्य सदस्य उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे म्हणाले, ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने प्रधानमंत्री पीक विमा योजना 2023 अंतर्गत वैयक्तिक अर्ज भरलेल्या शेतकऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. त्यामध्ये 25,071 शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम अदा झालेली आहे.
तरी उर्वरित शेतकऱ्यांची रक्कम शासन निर्णयात नमूद तरतुदीच्या अधीन राहून जेवढ्या शेतकऱ्यांची शक्य आहे त्या सर्व पात्र शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे त्वरित देण्याबाबतची कार्यवाही करावी. पीक विमा कंपनीने बऱ्याच ठिकाणी पीक नुकसानीचा पंचनामा न करता शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईचे पैसे नाकारले आहेत, हे चुकीचे असून विमा कंपनीने नियमाप्रमाणे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी असे निर्देशित केले आहे. ज्या शेतकऱ्यांना या अंतर्गत नुकसान भरपाई मिळू शकते त्या सर्वांना नुकसान भरपाई मिळण्याबाबतचा अहवाल विमा कंपनीला पाठवावा. प्रारंभी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी गावसाने यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2023 नुकसान भरपाईची सद्यस्थिती बैठकीत मांडली. यामध्ये हंगाम मध्य प्रतिकूल परिस्थिती नुकसान भरपाई वाटप हे जिल्ह्यातील 1,92,750 शेतकऱ्यांना 115 कोटी झाले असून 13,533 शेतकऱ्यांना 93 लाख रुपये मिळणे बाकी असल्याचे सांगितले. तसेच स्थानिक नैसर्गिक आपत्ती वैयक्तिक पंचनामे आधारित नुकसान भरपाई 25,954 शेतकऱ्यांची झालेली होती. यानुसार 24,772 शेतकऱ्यांना 24 कोटी 33 लाखांचे वाटप झाले. त्याप्रमाणे काढणी पश्चात नुकसानी अंतर्गत 21,384 पूर्वसूचनांपैकी 14,454 पंचनामे पूर्ण झाले असून त्यापैकी 3313 शेतकऱ्यांना आज अखेर 1 कोटी 96 लाखांचा निधी वितरित करण्यात आल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.
महाविकास आघाडीकडून 24 ऑगस्ट रोजी बंदची हाक.
बदलापूर येथील लहान मुलींवर तसेच राज्यात मोठ्या प्रमाणावर महिला अत्याचार सुरू आहेत. महायुती सरकारचे लक्ष नाही. या असंवेदनशील सरकारच्या विरोधात महाविकास आघाडीच्या वतीने शनिवार 24 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदमध्ये सर्व नागरिकांनी सहभागी होऊन सहकार्य करावे असे आवाहन महाविकास आघाडीचे नेते नरसय्या आडम, चेतन नरोटे, अजय दासरी, UN Beria यांनी सोलापूर शहर पत्रकार संघात पत्रकार परिषदेत केले. यावेळी उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, शहर प्रमुख दत्तात्रय वानकर, देवाभाऊ गायकवाड, रेवण पुराणिक, भीमाशंकर टेकाळे, संजय गायकवाड, विवेक कन्ना, राजेंद्र शिरकुल, सुनील सारंगी, शंकर अंजनाळकर उपस्थित होते. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील आदर्श विद्या मंदिरात शिकणाऱ्या 4 वर्षांच्या 2 मुलींवर शाळेतील नराधम कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना घडली आहे. या मानवी कृत्याविरोधात राज्यभर मोठ्या प्रमाणात संतापाची लाट उसळली आहे. ज्या शाळेत हे अत्याचार झाले ती शाळा भाजपच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संबंधित लोकांची आहे. सत्ताधारी लोकांशी संबंधित लोक यामध्ये सहभागी असल्याने पोलीस प्रशासनाने हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला. पीडित मुलीच्या आईची तक्रार दाखल करून घेण्याऐवजी पोलिसांनी त्या गरोदर मातेला 11 तास पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवले. पोलीस आणि सरकारच्या गलथान कारभाराचा आणि असंवेदनशीलतेचे हे ज्वलंत उदाहरण आहे. राज्याचे मुख्यमंत्री महोदयांच्या जिल्ह्यातच माता भगिनी महिला सुरक्षित नाहीत तर राज्यातील इतर भागात कायदा सुव्यवस्था कशी असेल असा प्रश्न निर्माण झाला आहे. 20 ऑगस्ट रोजी या घटनेच्या विरोधात संतप्त नागरिकांनी मोठ्या प्रमाणात बदलापूर येथे आंदोलन करून रेल रोको केले, पण सरकारकडून मात्र हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. स्थानिक नागरिकांनी हे प्रकरण लावून धरल्याने सरकारला नाईलाजाने कारवाईला सुरुवात करावी लागली आहे.
बदलापूरच्या या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. तरी सोलापूर शहरातील सर्व नागरिक बंधू भगिनींनी, व्यापाऱ्यांनी, दुकानदारांनी या महाराष्ट्र बंद आणि सोलापूर बंदमध्ये सहभागी होऊन सहकार्य करावे. तसेच महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी बंद यशस्वी करण्यास सहकार्य करावे, असे आवाहन कम्युनिस्ट पार्टीचे माजी आमदार नरसय्या आडम, सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष अजय दासरी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी केले आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती निशब्द राहिले 2 मिनिटे.
कोलकाता येथील डॉक्टर आणि बदलापूर अत्याचार प्रकरणी निषेध व श्रद्धांजली मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद महिला कर्मचारी युनियन यांच्या वतीने 2 मिनिटे निशब्द थांबून आत्मचिंतन करून अर्पण करण्यात आली. याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन स्मिता पाटील, ईशाधीन शिळकंदे, महिला बालविकास अधिकारी प्रसाद मिरकले, शिक्षणाधिकारी कादर शेख, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, नरेंद्र खराडे, संजय पारसे, कृषी विकास अधिकारी नंदकुमार पाचकुडवे, लेखाधिकारी रुपाली रोकडे, शासकीय निमशासकीय कर्मचारी संघटनेचे निमंत्रक अशोक इंदापुरे, विवेक लिंगराज, अध्यक्ष शंतनू गायकवाड, युनियन अध्यक्ष तजमुल मुतवली, विभागीय संघटक डॉक्टर SP Mane आदी उपस्थित होते. सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महिला कर्मचारी युनियन कार्याध्यक्ष स्वाती स्वामी, सचिव निर्मला राठोड, मृणालिनी शिंदे, सविता काळे, अंबिका वाघमोडे, अश्विनी सातपुते, ज्योती लामकाने, अरुणा रांजणे, ज्योती माळी यांनी परिश्रम घेतले. या श्रद्धांजलीस आरोग्य कर्मचारी संघटनेचे समीर शेख, विष्णू साने पागुलू, चतुर्थ संघटनेचे श्रीशैल देशमुख, विस्तार अधिकारी संघटनेचे श्रीकांत मेहरकर, कर्मचारी संघटनेचे अमित सलगर, वाहन चालक संघटनेचे शहनवाज शेख, दीपक चव्हाण, मोलमजूर संघटनेचे अध्यक्ष जाफर शेख उपस्थित होते. या श्रद्धांजलीस जिल्हा परिषदेतील सर्व महिला अधिकारी कर्मचारी यांनी काळा ड्रेस घालून पुरुष अधिकाऱ्यांनी काळी फीत लावून घटनेचा निशब्द निषेध केला. या कामी आदम नाईक, सत्तार शेख, त्रिमूर्ती राऊत, श्रीधर कलशेट्टी, शिवानंद ममाणे, शिवाजी राठोड यांनी परिश्रम घेतले. 11 पंचायत समित्यांमध्ये गटविकास अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी श्रद्धांजली आणि निषेध व्यक्त केला.
महिलांनी उत्स्फूर्तपणे दाखवलं बोर्ड, आम्हाला तुमचे 1,500 नको, आम्हीच तुम्हाला दर महिन्याला 1,500 देतो, पण आमच्या मुली सुरक्षित ठेवा म्हणून सांगितले लोकांनी. म्हणून याचा संताप व्यक्त करण्यासाठी उद्याच्या शनिवारी 24 तारखेला आम्ही अक्कलकोट बंदचा हाक दिलेली आहे महाविकास आघाडीच्या वतीनं. सर्वांनी सहकार्य करायचं ठरलं, कारण सर्वांच्या मनात चीड आहे. आमच्या एका फोनवर सगळ्यांनी सांगितले, नाही नाही म्हणलं, हे तुम्ही सांगायची आवश्यकता पण नाही आम्हाला, आम्ही स्वयंपूर्तीने आम्ही सगळं बंद पडलं म्हणून सगळ्या लोकांनी सांगितलेलं आहे, सगळ्या संघटनेने सांगितलेलं आहे. त्याकरता हे सरकारविरुद्ध संताप व्यक्त करण्यासाठी आणि भविष्यकाळामध्ये ह्या सरकारला चांगला अब्दाल घडवण्यासाठी आम्ही बंदचं आयोजन केलेलं आहे. सगळ्यांनी बंदमध्ये सहभाग होऊन उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा असं मी नम्र आणि जाहीर आवाहन करतो.
सगळ्या शाळा संस्था चालकांना विनंती केली आहे मी. संस्था चालकांनी स्वतःहून सांगितलं, साहेब म्हणलं आम्ही स्वतःहून बंद करतो, काय काळजी करू नका. आमच्याही शाळेत मुली आहेत, आम्हालाही मुली आहेत, आम्हालाही भावना आहेत, आम्हीही माणसं आहोत, आम्हीही अन्न खातो, ह्यांच्यासारखं शेण खात नाही ते सत्यावर बसलेल्या लोकांसारखं, अशा शब्दात स्पष्टपणे सांगितले त्यांनी.
म्हात्रे साहेब आक्रमक आहेत.
24 तारखेला महाविकास आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात बंद होणार आहे. आपल्या अक्कलकोट तालुक्यात माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे साहेब यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाविकास आघाडी, शिवसेना, राष्ट्रवादी आणि आपलं काँग्रेस पक्ष सर्वांच्या पक्षाच्या वतीने सर्व पदाधिकारी व मोठ्या संख्येने रस्त्या लोक स्वयं म्हणजे स्वइच्छेने रस्त्यावर उतरून या बंदला पाठिंबा देण्याची सर्वांनी आश्वासित केले आहे. आणि नक्कीच या भाजप सरकारविरोधाचा यांनी जे सत्तेसाठी या मतासाठी जे लाचार होऊन जे गुन्हेगाराशी पाठीशी घालत आहे त्याला वाचा फोडण्यासाठी या बंदला अक्कलकोट तालुक्यातील नागरिक मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देतील. हा अक्कलकोटचा बंद नक्की यशस्वी होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू. 24 तारखेला शनिवारी सकाळी 10 वाजल्यापासून महाविकास आघाडीतर्फे बंदची हाक दिलेली आहे. जी घटना घडली अत्यंत दुर्दैवी आहे बदलापूरची, आणि त्यानंतर कलकत्त्यामध्ये जे डॉक्टर विद्यार्थिनी शिकत होती ती सुद्धा अत्यंत दुर्दैवी आहे. ह्या अनेक घटनांमुळं आपण अक्कलकोट तालुका आणि शहर बंदची हाक दिलेली आहे. ह्या बंदमध्ये सर्व शाळेतील विद्यार्थिनी या बंदमध्ये सहभागी नोंदवणार आहेत असं म्हेत्रे साहेबांनी सर्व संस्था चालकांना आणि नगरपालिकेला जाहीर आवाहन केलेलं आहे. त्यामुळे आपण सुद्धा ह्या बंदमध्ये सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, परत कार्यकर्ते सर्वजण उपस्थित राहून बंदला सहभाग नोंदवणार आहेत, एवढंच सांगतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सोलापूर महानगरपालिका पथविक्रेता समिती निवडणूक 2024 जाहीर करण्यात आली आहे. त्याकरता आरक्षण सोडत प्रक्रिया निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक आयुक्त ज्योती भगत यांच्या उपस्थितीत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सभागृह येथे पूर्ण करण्यात आली. यावेळी बहुसंख्य पथविक्रेते उपस्थित होते. महाराष्ट्र शासनातर्फे पथविक्रेता महाराष्ट्र नियम 2016 मधील प्रकरण 4-11 यामध्ये नगर पथविक्रेता समितीची रचना देण्यात आलेली आहे. यामध्ये शासकीय विभागाचे 5 सदस्य, इतर मंडळांचे 15 सदस्य आहेत. इतर मंडळामध्ये अशासकीय संघटना आणि समुदाय आधारित संघटना 2 सदस्य, निवासी कल्याण संघटना 2 सदस्य, व्यापारी संघाचा प्रतिनिधी 1 सदस्य, पणन संघाचा प्रतिनिधी एक सदस्य, अग्रणी बँकेचा प्रतिनिधी एक सदस्य, पथविक्रेते प्रतिनिधी 8 सदस्य आदींची समिती स्थापन करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार पथविक्रेता समिती निवडणूक 2024 जाहीर करण्यात आली. पथविक्रेता अधिनियम 2016 मध्ये पथविक्रेते सदस्य यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास वर्ग, अल्पसंख्याक आणि विकलांग व्यक्ती यांच्या योग्य प्रतिनिधित्वासह 1/3 महिला विक्रेत्या असतील असे नमूद केले आहे. दिलेल्या सूचनांनुसार आरक्षण याप्रमाणे: अनुसूचित जाती 1, अनुसूचित जमाती 1 महिला राखीव, इतर मागासवर्ग 1 खुला, अल्पसंख्याक 1, विकलांग व्यक्ती 1 महिला राखीव, खुला प्रवर्ग 3 1 महिला. वरील प्रमाणे आरक्षण प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. यावर शहर अभियान व्यवस्थापक समीर मुलाणी, उज्ज्वला गणेश, महानगरपालिका निवडणूक विभागाचे शिवकुमार उदगिरी, गोपाळ पिडगुलकर, जयंत भोसले, नागेश क्षीरसागर, वसीम शेख, सत्यजित वडावराव, राघवेंद्र अलकोटे आदींसह पथविक्रेत्यांची उपस्थिती होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
अक्कलकोट तालुक्यातील मौजे सलगर येथे पवित्र श्रावणाच्या अनुषंगाने श्री शिवबसवेश्वर विरक्त मठ येथे महिनाभर गुड्डापूर दानम्मा देवी यांच्या जीवनचरित्रावर आधारित पुराणिक श्री वेदमूर्ती शिवकुमार मागीमठ शास्त्रीजी गदग यांच्या अमृतवाणीने महाप्रवचन चालू आहे. या प्रसंगी आणखी एक सामाजिक कार्य घडले पाहिजे या उदात्त हेतूने एका गरीब जोडप्याचा संपूर्ण खर्च श्री शिवबसवेश्वर विरक्त मठ सलगर पुराण कमिटीकडून तर वऱ्हाडी मंडळी आणि ग्रामस्थांना दासोह भोजन माजी सैनिक जयशेखर पाटील यांच्याकडून देण्यात आले. आदर्शवत कार्यास माजी मंत्री विकासरत्न सिद्धाराम म्हेत्रे यांची उपस्थिती लाभली. या कार्यास शुभेच्छा दिल्या. कौतुकास्पद सामाजिक कार्य असेच घडले पाहिजे असे मत व्यक्त केले. नवविवाहित जोडप्यास पुढील वैवाहिक जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. तर याप्रसंगी सलगर विरक्त मठाचे परमपूज्य रेवण सिद्धेश्वर महास्वामीजी यांचे दिव्य सानिध्य लाभले. माजी सरपंच सातलिंग गुंडरगी, तंटामुक्तीचे अध्यक्ष अशोक पाटील, संजय कुमार डोंगराजे, उपसरपंच काशीनाथ कुंभार, प्रवीण शडगार, मल्लीनाथ भाजगी, ग्रामपंचायत सदस्य रेवणसिद्ध म्हेत्रे, संदीप फुलारी, भीमण्णा जमादार, श्रीशैल चिकमळ, विजयकुमार फुलारी, दौलप्पा म्हेत्रे आदींसह सलगरचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
अक्कलकोट शहरातील सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असलेले हजरत शेख नुरुद्दीन चिस्ती रही उर्स शरीफ दिनांक 21 ऑगस्ट बुधवारपासून प्रारंभ होणार आहे. 21 ऑगस्ट बुधवार रोजी रात्री ठीक 10 वाजता दर्ग्याचे सज्जदानशीन सय्यद शाह नसीर पाशा पिरजादे चिस्ती यांचे पवित्र हस्ते हजरत शेख नुरुद्दीन बाबा मजारचे गुसुल या धार्मिक विधीने.
उर्सला सुरुवात होणार आहे. हजरत शेख नुरुद्दीन चिस्ती यांचा उर्स 3 दिवस चालणार आहे. 22 ऑगस्ट गुरुवार रोजी संदल, 23 ऑगस्ट शुक्रवार रोजी चिराग, 24 ऑगस्ट शनिवार रोजी जारत होणार आहे. 22 ऑगस्ट रोजी संदल गंध संध्याकाळी 7 वाजता अक्कलकोट शहरातील रजियाल्ला दर्गा येथून निघून अक्कलकोट शहरातील A1 Chowk, Vijay Kamgar Chowk, Karamba Chowk, main road, Fatehsingh Chowk, Bedar Kanhaiya Chowk या प्रमुख मार्गावरून मिरवणूक निघून रात्री 10 वाजता हजरत शेख नुरुद्दीन बाबा चिस्ती दर्गा येथे पोहोचणार आहे. 23 ऑगस्ट शुक्रवार उर्सचा मुख्य दिवस चिरागचा कार्यक्रम सदर दर्गाचे सज्जादानशीन सय्यद शाह नसीर पाशा, सय्यद शाह कदीर पाशा पिरजादे चिस्ती यांच्या हस्ते होणार आहे. संध्याकाळी दर्गा येथे कव्वाली बहारदार कार्यक्रम होणार आहे. 24 ऑगस्ट शनिवारी सकाळी 10 वाजता जियारत कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्यानंतर सज्जादानशीन यांच्या हस्ते प्रसाद वाटप होणार आहे. प्रसाद वाटपानंतर संध्याकाळी दर्गाची परंपरागत गादी फातेहाखानी नंतर सज्जादानशीन यांचे दर्गा येथे निवासस्थानी नेऊन ठेवून उर्स शरीफची सांगता होणार आहे. अक्कलकोट शहरातील आणि तालुक्यातील सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी, सद्भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून हजरत शेख नुरुद्दीन बाबा चिस्तीचे दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन ट्रस्टचे सज्जादानशीन नासिर पाशा पिरजादे आणि ट्रस्टचे अध्यक्ष हाजी फजले रहिमान शादी शाब्दी यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित DR Shriram English medium स्कूलची स्थापना 1974 मध्ये झाली. तेव्हा पूर्व भागातील इंग्रजी माध्यमाची ही पहिलीच शाळा होती. यामुळे इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेणाऱ्यांची गरज पूर्ण झाली. आज उत्तरोत्तर या शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या वाढत चालली आहे. त्यामुळे नवीन विस्तारित वास्तू बांधण्याचा गतवर्षी संकल्प केला होता. त्यानुसार विस्तारित वास्तूचे भूमिपूजन कार्यक्रम शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9:30 वाजता बालाजी अमाइन्सचे व्यवस्थापकीय संचालक व प्रसिद्ध उद्योगपती डी राम रेड्डी यांच्या हस्ते पार पडला. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन केला. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी संस्थेच्या 100 वर्षांच्या शतकोत्सव वाटचालीतील प्रगतीचा आलेख किती महत्वाचा असतो हे सांगितले. काळानुरूप आणि विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार आधुनिक शिक्षण पद्धतीचा अवलंब करायला पाहिजे, तरच देशाला चांगले नागरिक मिळतील असेही सांगितले. कार्यक्रमास माजी आमदार आडम मास्टर, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, सरचिटणीस संतोष सोमा, अशोक इंदापुरे, विश्वस्त रामचंद्र जन्नू, नरसप्पा इप्पाकायल, संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, विजयकुमार गुल्लापल्ली, दिनेश यनम, व्यंकटेश आकिन, मधुकर कट्टा, श्रीनिवास जोग, रमेश बोदुल, श्रीनिवास गड्डम, अंबादास गज्जम, अमित श्रीराम, जयंत आकिन, श्रीनिवास इप्पाकायल, सुरेश श्रीराम, वैकुंठ जडल, लक्ष्मण मडूर, अंबादास दुर्गम, DR Shriram स्कूलच्या मुख्याध्यापिका अजिता पिल्लई, रसिका किल्लेदार, मुख्याध्यापक युवराज मेटे, गीता सादुल, शारदा गोरट्याल, श्रीनिवास चिप्पा, तुकाराम शिंदे, व्यंकटेश पोटाबत्ती, मंजुळा कुडक्याल, सुभाष खोने, अनिल निंबाळकर, बाळकृष्ण गोटीपामूल, मधुकर धर्मसाले, तुकाराम श्रीराम आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
पुण्यश्लोक साम्राज्य संघटना आणि संघर्ष सेनेच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री यांना सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित चंद्रशेखर पाटील, संस्थापक पुण्यश्लोक साम्राज्य संघटना, शेखर बंगाळे, संस्थापक अध्यक्ष संघर्ष सेना, निखिल घोडके, प्रदेशाध्यक्ष पुण्यश्लोक साम्राज्य संघटना, करण गडदे, क्रांतीवीर किसान सेना, संदीप धायगुडे, रणजित माळगे, गौरव पवार आणि संदीप कांबळे.
मी चंद्रशेखर पाटील, पुण्यश्लोक साम्राज्य संघटना संस्थापक अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष संघर्ष सेना. आज जिल्हाधिकारी साहेबांना संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलं. निवेदनाचं कारण अतिशय लाजिरवाणी, महाराष्ट्राच्या बाबतीत बघायला गेलं तर अतिशय लाजिरवाणी बाब येत्या काही 2-4 दिवसामध्ये, गेल्या 2-4 दिवसामध्ये या देशामध्ये घडलेलं आहे. कोलकात्यामध्ये जे काही मेडिकल कॉलेजमध्ये शिकाऊ डॉक्टर आहे त्यांच्यावर काही नराधमाने लैंगिक बलात्कार करून त्यांचा निर्घृण खून केलेला आहे. ती बाब ताजी असतानाच त्याच्या लागोपाठ श्री शिवरायांच्या पुण्यभूमीत, मासाहेब अहिल्यादेवी होळकरांच्या पुण्यभूमीमध्ये बदलापूर इथे 3 ते 4 वर्षाच्या शाळकरी मुलींवर तेथील त्या शाळेच्या शिपायाने त्या मुलीवर लैंगिक संबंध ठेवून संपूर्ण महाराष्ट्रभर या विषयाचा शोकांतिका मानत आहे. तर संघटनेच्या वतीने आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलं आहे. आणि निवेदनाच्या आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की जे हे कृत्य करणाऱ्या नराधमांना जास्तीत जास्त कडक कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना बंद खोलीमध्ये फाशी नव्हे तर चार चौघांमध्ये आणि रस्त्यामध्ये त्यांचं सरकलम करण्यात यावं, अशी आमची संघटनेची मागणी आहे. त्याचबरोबर जे काही शाळकरी मुलांना प्रमाणापेक्षा जास्त मुलं स्कूल बसमध्ये त्यांना बसवून वाहतूक करतात, त्यामुळे भरपूर अपघातसुद्धा या शहरामध्ये बघायला भेटतात. तर त्याच्यासाठी काहीतरी या शाळेने लिमिट आखलं पाहिजे, मोजकेच विद्यार्थी त्या स्कूल बसमध्ये बसले पाहिजे, या पद्धतीचा आदेश शाळांनी संस्थांनी काढले पाहिजे. त्याचबरोबर संपूर्ण शाळेमध्ये स्टाफ रूममध्ये असतील, प्रत्येक वर्गामध्ये असतील, महाराष्ट्रामध्ये शिक्षणाधिकाऱ्यांनी असा आदेश काढला पाहिजे की प्रत्येक वर्गात शाळेच्या परिसरामध्ये CCTV बसवलं गेलं पाहिजे आणि त्याचं महिन्याला ऑडिटही झालं पाहिजे. जय.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा 1 किंवा 2 सप्टेंबर 2024 रोजी सोलापूर शहरातील होम मैदान येथे नियोजित आहे. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातून 462च्या माध्यमातून 30,000 महिला लाभार्थी उपस्थित राहण्याचे नियोजन करण्यात येत असून हा वचनपूर्ती सोहळा यशस्वी होण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी परस्परात योग्य समन्वय ठेवून काम करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान पूर्वतयारी आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, अतिरिक्त महापालिका आयुक्त संदीप कारंजे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी RB Katkar, जिल्हा परिषदेचे महिला आणि बालविकास विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता संजय माळी, पोलीस उपअधीक्षक गृह विजया कुर्री, पोलीस उपायुक्त वाहतूक सुरेश खिरडकर, जिल्हा प्रशासन अधिकारी नगरपालिका वीणा पवार, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यासह अन्य संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे म्हणाले, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा कार्यक्रम सोलापूर शहरातील होम मैदान येथे घेण्याचे नियोजित आहे. त्या अनुषंगाने सर्व शासकीय यंत्रणांनी त्यांच्यावर सोपवण्यात येत असलेली जबाबदारी अत्यंत काळजीपूर्वक आणि परस्परात मेळाव्यासाठी किमान 25 ते 30 हजार महिला लाभार्थी संपूर्ण जिल्ह्यातून तालुकानिहाय आणण्याचे नियोजन करण्यात येणार आहे. त्यासाठी आवश्यक असलेल्या 400 बसेसची व्यवस्था राज्य परिवहन महामंडळाने करावी. या मेळाव्यासाठी येणाऱ्या महिलांसाठी जेवण, पाणी आणि अनुषंगिक व्यवस्था जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी करावी. सार्वजनिक बांधकाम विभागाने पावसाळी परिस्थिती पाहता योग्य मंडप आणि अनुषंगिक व्यवस्था योग्य पद्धतीने करावी, असे निर्देश दिले आहेत. या ठिकाणी येणाऱ्या लाभार्थ्यांसाठी किमान 250 मोबाईल टॉयलेटची व्यवस्था करावी. महापालिकेने शहरातील स्वच्छतेबरोबरच होम मैदानाची स्वच्छता करून घ्यावी. पार्किंगची व्यवस्था पोलीस विभागाने पाहावी. कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी योग्य नियोजन करावे. सर्वप्रथम सर्व विभाग प्रमुख आणि त्यांच्या अधीनस्थ सहकारी अधिकाऱ्यांचे आदेश काढून घ्यावेत. निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांनी कामकाजाच्या सोयीसाठी अनुषंगिक समित्यांचे गठन करून प्रत्येक समितीला जबाबदारी सोपवावी, असेही जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सूचित.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
तर याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. भेटूयात पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.